श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. नागपंचमीच्या सणाला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. दरवर्षी हा सण श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी साजरा केला जातो. यंदा नागपंचमीचा सण नऊ ऑगस्ट शुक्रवार या दिवशी साजरा करण्यात येणार आहे. आणि त्याचबरोबर बघा, आठ ऑगस्ट गुरुवारी आहे भावाचा उपवास. तर या दिवशी आपल्याला नागपंचमीचा उपवास करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला नागपंचमी शुक्रवारी साजरी करायची आहे. या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. नागदेवतेची पूजा केल्याने घरात सुख शांती राहते असा समज आहे. अनेक जण या दिवशी उपवासही करतात. आपण नागपंचमीची पूजा करण्यापूर्वी या दिवशी कोणते कामे करावीत आणि कोणती कामे करू नयेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, हिंदू धर्मामध्ये नागपंचमीला विशेष महत्त्व आहे. नागपंचमीच्या दिवशी सुख समृद्धीसाठी नागांची पूजा केली जाते. ज्या लोकांच्या कुंडलीत कालसर्प दोष आहे त्यांनी नागपंचमीच्या दिवशी नागासोबतच शंकर भगवान यांची सुद्धा पूजा करावी आणि यामुळे का कालसर्प दोषाचा प्रभाव कमी होतो. या दिवशी सापांना दूध पाजले जाते आणि घराच्या मुख्य दरवाजावर सापाचे चित्र काढले जाते. असे केल्यावर त्या घरावर नागदेवतेचा आशीर्वाद राहतो असे म्हटले जाते. या नागपंचमीच्या दिवशी उपवास केला जातो आणि हा उपवास केल्याने सर्पदंश टाळता येतो असे सांगितले जाते. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा करताना त्यांना दूध, मिठाई आणि फुले अर्पण करावीत. त्याचबरोबर ज्या व्यक्तींच्या कुंडलीत राहू केतू भारी आहे त्यांनी नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा करावी. लक्षात ठेवा की नागदेवतेला कधीही पितळेच्या भांड्यामध्ये दूध देऊ नये आणि त्याचबरोबर बघा, यासाठी आपल्याला तांब्याचे किंवा स्टीलचे भांडे वापरायचे आहे. तसेच बघा, जर तुम्ही शेतकरी असाल तर या नागपंचमीच्या दिवशी आपल्याला चुकूनही शेतीची कामे करायची नाहीत. तर या दिवशी शेतीची कामे करण्याला मनाई आहे. त्याचबरोबर बघा, या दिवशी झाडे तोडण्यास सुद्धा मनाई आहे. धार्मिक शास्त्रानुसार पंचमीच्या दिवशी झाडे तोडल्याने सापांना दुखापत होऊ शकते. अनेकदा झाडांमध्ये साप लपलेले असतात, म्हणूनच या दिवशी झाड कधीही झाडे तोडू नयेत आणि शेतीची सुद्धा कामे करू नयेत. नागपंचमीच्या दिवशी जमीन खोदू नये. तसंच या दिवशी शेतात कोणतेही काम करू नयेत. पावसाळ्यात साप बाहेर पडतात, त्यामुळे जमीन खोदल्यास त्यांना त्रास होऊ शकतो. यामुळे सुद्धा आपल्याला पाप लागू शकते असे म्हटले जाते. सापांचा छळ केल्याने किंवा त्यांना मारल्याने आपल्याला कालसर्प दोष होतो आणि हा दोष अनेक पिढ्यांपासून चालू राहतो. म्हणूनच या दिवशी चुकूनही सापाला इजा व्हावी किंवा सापाला आपल्याकडून चुकून इजा व्हावी या या प्रकारचे कोणतेही कामे आपल्याकडून होणार नाहीत, आपण याची काळजी घ्यायला हवी. त्याचबरोबर बघा, या दिवशी शिवणकामाशी संबंधित कोणतेही कामे करू नयेत आणि त्याचबरोबर या दिवशी आपल्याला टोकदार कुठलीही वस्तू वापरायची नाहीत. असे केल्याने आपल्यावर दोष लागतात असे म्हटले जाते. म्हणूनच बघा, या नागपंचमीच्या दिवशी आपल्याला चुकूनही या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टी आपल्याला करायच्या नाहीत आणि त्याचबरोबर काही आपल्याला नियमसुद्धा पाळायचे आहेत.
तर बघा, ही झाली नागपंचमीची पाहणी आणि आपल्याला नागपंचमीच्या दिवशी कुठल्या गोष्टी करायच्या नाहीत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिले आहे. तर बघा, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.